कोबीच्या उरलेल्या भाजीपासून बघा आम्ही काय बनवतोय. हे असं जर बनवलं तुम्ही, काही नाही करायचे, उरलेली भाजी असते त्याच्यामध्ये मसाला टाकायचा, थोडीशी कोथिंबीर टाकायचं, बेसन टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे. आणि हे बघा असे थोडेसे आपण वड्या कशा करतो वड्या, तशा त्या तव्यावर ठेवून द्यायच्या आहेत. मुलं एकदम आवडीने खातात चपाती आणि कोबीची वडी. आता बघा थोडा वेळ ठेवेल मी तेलावरती आणि थोड्या वेळाने तिला पलटी करेल. तेल झाला आहे खूप गरम. आता हे बघा तेल मी टाकते साईडून आणि आता याला करणार आहे मी पलटी. थोडंसं दाबायचं आहे म्हणजे कसे ते क्रंची होतात मस्त. हे बघा किती मस्त. माझ्या मुलाला तो खूप आवडतं, तो तो चपातीसोबत खातो. तशी तो भाजी खात नाही, पण अशी कोबीची वडी मात्र तो खातो. बेसन, थोडंसं बेसन टाकायचं, थोडंसं कोथिंबीर टाकायची. आता मी याच्यामध्ये बेसनचं प्रमाण कमी केलेलं आहे कारण मला बेसन थोडंसं संपलं होतं, पण तुम्ही बेसन व्यवस्थित टाका. भजी हे दाखव, वडी दाखव. बघा किती मस्त. ही गरम गरम तर खूप छान लागते, नुसती पण लय मस्त लागते, तुम्ही खाऊन बघा. त्याचा फोटो काढ जवळून का. यम्मी. ठेवून टाक, चल. जेवायला.